आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण नेतीवली टेकडीवरील धक्कादायक घटना. पावसामुळे टेकडीवरील घरे कोसळली. तीन घरे शेजारी असलेल्या दोन घरांवर कोसळली. चारही घरातील कुटुंब बाहेर असल्याने जीवितहानी टळली. घरांचं मोठं नुकसान. सुदैवानं जीवितहानी नाही. परिसरात भीतीचं वातावरण. तीन दिवसांपूर्वी नेतिवली टेकडीवर दगड कोसळल्याची घडली होती घटना.
आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्राचे मागील दोन तीन दिवसापासून जे संततधारा चालू आहे त्या अनुषंगाने एक काल कालपासून ते चिरा पडत होत्या आणि आज एक दोन तास अगोदर त्या तीन घरावरचे कोसळले. अनंता पवार म्हणून त्यांचे घरं होते ते आणि एक नाही नाही नारायण कोण हां आणि ते घरं भोसले यांच्या घरावरती कोसळलेलं आहे आणि त्यांच्या पत्नीला थोडी बहुत दुखापत झालेली आहे पायाला. बाकी काय असं मनुष्यहानी वगैरे काय झालेली नाही आहे. फक्त
ही दर म्हणजे घर कशामुळे को- कोसळली ते दर माती.
ते सतत संततधार पाऊस कोसळतोय त्याच्यामुळे ते घरं कोसळलेली आहेत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.